लोकप्रश्न न्यूज 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात आता पक्षप्रवेश केलाय. यामुळं सोलापूर जिल्ह्यातील राजकारणात एक नवीनच वादळ उठलेलं आहे. सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात आजपासून पुन्हा नवं वादळ उठायला सुरुवात होत आहे. एकेकाळी सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागाच्या राजकारणावर मोठं वर्चस्व असलेले मोहिते पाटील हे शरद पवार यांच्या नेतृत्वात पुन्हा जिल्ह्याच्या राजकारणाची सूत्र हाती घेण्याची तयारी आज अकलूज इथून सुरू झाली आहे, असंच आता म्हटलं जात आहे. आज सकाळी ज्येष्ठ नेते शरद पवार, सुशीलकुमार शिंदे, जयंत पाटील हे अकलूजला शिवरत्न बंगल्यावर येऊन माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्याशी चर्चा करून गेले. तर संध्याकाळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत धैर्यशील मोहिते पाटील यांनी पक्षप्रवेश केला. यावेळी विजयसिंह मोहिते पाटील, सोलापूर लोकसभेचे उमेदवार प्रणिती शिंदे, संजय पाटील घाटणेकर, विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील, भारत पाटील, नागेश फाटे, शिवाजी कांबळे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. या प्रवेश सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी शिवरत्न बंगल्यावर माळशिरस, माढा, पंढरपूर, सांगोला, करमाळासह सोलापूर जिल्ह्यातील मोहिते पाटील समर्थक आणि महाविकास आघाडीचे समर्थक हजारोच्या संख्येने उपस्थित होते.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna न्यूज 24.